सेवानिवृत्त मुख्याध्यापकाने चतुर्थ श्रेणी महिला कर्मचारीचा केला विनयभंग, गुन्हा दाखल. सेवानिवृत्त मुख्याध्यापकाने चतुर्थ श्रेणी महिला कर्मचारीचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला. ही घटना पंचायत समिती कार्यालयात घडली असून संशयित मुख्याध्यापक सेवा पुस्तकात हयातीची नोंद करण्यासाठी गेला होता. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय वरखेडे असं संशयित मुख्याध्यापकाचं नाव आहे. वरखेडे मंगळवारी दिनांक 27 नाशिक पंचायत समिती कार्यालयात सेवा पुस्तकावर हयातीची नोंद करण्यासाठी गेला होता. कार्यालयीन लिपिकाची त्याने भेट घेतल्याने पीडित चतुर्थ श्रेणी कर्मचारी असलेल्या महिलेस अडगळीच्या रूममधील कपाटातून सेवा पुस्तक काढून आणण्याचे सांगण्यात आले होते. पीडिता कपाटातील सेवा पुस्तकाचा शोध घेत असताना पाठीमागून रूममध्ये शिरलेल्या संशयिताने महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केला. अधिक तपास उपनिरीक्षक सुनील चव्हाण करत आहेत.